नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी ऋषी मस्के पाटील शिवराज डेअरी फार्ममध्ये पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओमध्ये आ- आपलं सहर्ष स्वागत करीत आहे. तर आ- आजचा जो आपण व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत यामध्ये अं, तीन साईवाल, एक रेड सिंधी म्हणजे जे कुठंच न भेटणारी जात रेड सिंधी, एक रेड सिंधी, दोन राठी आणि एक ब्लॅक कपिलाची कालवड, अशा एकूण आपण सात गायींचा व्हिडिओ घेऊन आलेलो आहोत. तर ह्या व्हिडिओमध्ये संपूर्ण संपूर्ण डिटेल देणार आहोत. त्यामध्ये तुम्हाला आमच्या शिवराज डेअरी फार्मतर्फे म्हणजे फार्मकडून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होम डिलिव्हरीची सुविधा उपलब्ध करून दिल्या जाणार आहे. त्याचे काय असतील ते चार्जेस वेगळे लागणार आहेत, पण ती सुविधा तुम्हाला उपलब्ध करून दिल्या जाईल. तर अ, आता तुम्ही माझ्या पाठीमागे पाहू राहिले ते सगळ्या काही चारा आता खाऊत राहिलेले आहेत. साईवाल, राठी, थारपारकर, थारपारकर नाही म्हणा, थारपारकर आणि गीर आणि ब्लॅक कपिला आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलो होतो, जे दोन दिवसापूर्वी आपला युट्यूबला व्हिडिओ लागलेला आहे. तर अ, शेतकरी मित्रांनो, आता याच्यामध्ये एक असं आजपर्यंतच्या कामामध्ये असं काही निदर्शनात आलं, हे जे आपलं चॅनल आहे स्वतःचं चॅनल आहे आपलं, आपण लोकाच्या अं, असे म्हणजे दुसऱ्याच्या चॅनलला व्हिडिओ लावून आपण व्यापार करीत नाही. म्हणजे याचा व्यापार म्हणण्यापेक्षा एक माझं देशी गोवंश, हरघर देशी गोवंश पाठवण्याचं काम आहे. म्हणजे आता जर व्यापारी असतो तर मी मोरख्या बिरख्या लावून असे एकदम चक चकचकीत गायांच्या शिंगाला कलर बिलर करून तुम्हाला व्हिडिओ लावले असते. तर माझ्याकडे ज्या गाईचे व्हिडिओ असते याच्यामध्ये पण साखळदंडावर व्हिडिओ असते टोटल. म्हणजे ज्याला पटन त्यांनी घ्या, नाही पटली तर माझी इथं खाते, चारा पाणी खाते, सगळं करते, इथं गाय उभा आहे माझ्या दारात. असं म्हणजे कोणाला बळजबरी नाही किंवा आमच्या गाई आजपर्यंत चार ते पाच वर्षाच्या मध्ये आपण एक पण गाय बाजारात नेऊन विकलेली नाही. आपण संपूर्ण गायींचे डिटेल घेणार आहोत. एक सात गायी आहेत आमच्या फार्मचा. तुम्हाला एकदा पुन्हा एकदा फार्मचा पूर्ण डिटेल देतो. आमच्या फार्मचं नाव आहे शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यानगर आणि माझं नाव आहे ऋषी मस्के पाटील. तर आपण आता यामध्ये संपूर्ण सा सातच्या सात गायींची डिटेल घेणार आहोत. आता तुम्ही ही एक नंबरची माझ्या साईडला पाहत आहात, प्युअर साईवाल आहे. ज्यांची कोणाची रिक्वायरमेंट शिंगामध्ये होती, म्हणजे छोटे छोटे शिंग आहेत. आता कालच्या इकडल्या साईडचं शिंग थोडं म्हणजे मोल्ड आहे म्हणजे तिचं. तर हे पाहू शकता, सर्व गुण संपन्न मध्ये साईवाल, प्युअर साईवाल आहे म्हणजे. आणि सात साडेसात महिन्याची गाभण आहे. तर शांतते बाबतीत याच्या बाबतीत हे पाहू शकता तुम्ही, गाय पुढे चारा खाते आणि सडाची साईज हे पहा, एकदम मोठ्या आकाराची, हाईट लेंथ मध्ये एकदम जबरदस्त क्वालिटीला प्युअर साईवाल. आपण याची किंमत फक्त एक पंचावन्न हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. किमतीमध्ये थोडाफार मान सन्मान ठेवला जाईल. असा इतका पण नाही, दहा पाच हजार रुपये इतका पण नाही होणार, दोन पाच हजार रुपयाचा मान सन्मान ठेवला जाईल. तर सात साडेसात महिन्याची दूध कॅपॅसिटीची दहा ते बारा लिटर राहील आणि दोन महिन्यामध्ये जना जणायला आलेली गाय आहे, म्हणजे एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे. जर कोणाला खरेदी करायची असेल त्याच्या खाली दिलेले नंबर आहे, त्यावर कॉन्टॅक्ट करून तुम्ही गाय खरेदी करू शकता.
हे पाहू शकतात, प्युअर साहिवालमध्ये ही पण आहे. शिंग पण सर्व गुण संपन्न गाय आणि शांतते बाबतीत काही विषयच नाही, म्हणजे पाहू शकता तुम्ही एकदम जबरदस्त. ही पण सात ते आठ महिन्याची गाभण आहे. दुसऱ्या व्याताला आहे, सहा दात कालोड आहे. सहा दाताला दाताला सहा दात आहे. हे पाहू शकता, कसा पण हात फेरा. ही पण आपल्या शिवराज डेअरी फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची पण किंमत आपण पंचावन्न हजार रुपये अशी हिची पण किंमत डिमांड करीत आहोत. सात साडेसात महिन्याची गाभण, म्हणजे आठ महिन्याच्या आजूबाजू गाभण आहे असं पकडून चला. थोडंफार महिना पंधरा दिवस हे सर्व गाई तुम्हाला सांगतो, सर्व गाई आपण बाहेरून विकत घेतलेल्या असतात. इथं आल्याच्या नंतर डॉक्टर कोण चेक केल्याच्या नंतरच आपण या गाई पुढं पाठवतो. असतात थोडंफार मागं पुढं होऊ शकतं, महिना पंधरा दिवस मानू शकतो मागं पुढं होऊ शकतं, पण असं नाही होणार की तुम्हाला जी ही सात महिन्याची सांगितली आणि डायरेक्टच तीन आणि चार महिन्याची निघली, असं नाही होणार कधी. महिना पंधरा दिवस मागं पुढं होऊ शकतं. जे काय असेल ते सौदा खुल्ला असतो आपल्याकडे, म्हणजे सगळं काही किमती सुद्धा आमच्या असं नाही का बुवा एका कस्टमरला एक सांगायचे आणि एकाला एक सांगायचे, असा काही विषय नाही इथं. ज्याला पटन तो घेईन, ज्याला नाही पटणार तो चुकीची कमेंट टाकीन आणि त्याचं काम ते चालूच आहे. त्याचं आपल्याला जे बरं वाटतं ते आपण केलं पाहिजे. तर असू द्या ते जे काय असेल ते. त्यानंतर आपण ही तीन नंबरची गाय पाहतात, ही पण संपूर्ण एकदम जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे. हाईट लेंथ आणि सर्व गुण संपन्न जबरदस्त क्वालिटीमध्ये आहे. तिसऱ्या वेताला खाली होणार आहे. चौदा लिटरच्या पर्यंत दूध देण्याची कॅपॅसिटी आहे हिची. आणि एकदम पातळ चमडीची. आता धुतल्यामुळे याच्यामुळे कसं गाईंचा थोडा असं आणि प्रवास झालेला आहे गाईंना, दोन हजार किलोमीटरचा प्रवास झालेला आहे. आपण गंगानगर, श्रीगंगानगर माहीत असेल तुम्हाला, त्याच्या पुढून आपण एकशे शंभर ते दीडशे किलोमीटर फाजिल्का, भटिंडा या साईडनं गाई खरेदी करतो, म्हणजे पंजाबमध्ये गाई खरेदी करतो. तर साहजिकच आहे, थंडीचे दिवस हे प्रवास झालेला आहे, त्याच्यामुळे थोडं जनावर मागं पुढं म्हणजे हे आता याच्या हिचे जे केस आहेत अंगावरले पाहू शकतात, हे केस नवीन येण्याला सुरुवात झालेली आहे हिच्या. म्हणजे सात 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 महिन्याच्या आजूबाजू ही पण गाभण आहे. सात महिन्याच्या आजूबाजू ही पण चेक पास केलेली आहे आणि पोट पण सांगते आहे, म्हणजे ते काय मी सांगायची गरज नाही तुम्हाला. सडाची गॅरंटी राहील, गाभण्याची गॅरंटी राहील. या दोन बोलीमध्ये तुम्हाला गाय विक्रीस उपलब्ध आहे. पाहू शकता सडाचा आकार पाठीमागच्या साईडना एकदम जबरदस्त आकार आहे. ही पण गाय आपल्या बा फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची किंमत आपण फक्त एक अठ्ठावन्न हजार रुपये अशी हिची किंमत ठेवलेली आहे. किमतीमध्ये मान सन्मान ठेवला जाईल. आता तुम्ही म्हणता ना, ह्या आठ आठ महिन्याच्या गाई गाईंची किंमत पंचावन्न हजार आणि ही सात महिन्याची गाईची किंमत अठ्ठावन्न हजार रुपये, कारण की ब्रीड तसं आहे यांच्याकडं, यांच्यापेक्षा काही थोड्याफार तुलनेने ब्रीड क्वालिटीचा आहे म्हणजे. आणि हाईट लेंथनी आणि त्यांनी सर्व गुण संपन्न आहे. खांदा, गलकंबल, बेंबट सर्व सगळं जे झालं तिथं आहे. त्याच्यानंतर पुढली गाय पा चार नंबरची गाय आहे. सात सहा ते सात महिन्याची चेक पास आहे आपल्या फार्मवर. ते कलर बिलर पाहू शकतात, सडाच्या आकारामध्ये हे पाहू शकता तुम्ही. चारी पाय काळे, तोंड काळं, शेपटी काळी आणि चारी सडच पण काळे. हिला म्हणजे प्युअर रेड सिंधी म्हणतात. आता हे तब्येतीला याला त्याला हेच साहजिक आहे, पंधरा दिवसात आपल्या दारामध्ये जनावर भरून निघू शकतं ते, त्याचा काही विषय नाही. ही पण सहा ते सात महिन्याची गाभण आहे आपल्याकडे म्हणजे. आणि किंमतीची हिची किंमत फक्त पन्नास हजार रुपये अशी किंमत डिमांड करीत आहोत. किमतीमध्ये मान सन्मान ठेवला जाईल. एकदम सर्व गुण संपन्न आणि प्युअर रेड सिंधी. ज्याला कोणाला रेड सिंधी खरेदी खरेदी करायची असेल, रेड सिंधी या सिंध सिंध सिंधी या गाई दुधाला याच्या त्याच्या बाबतीत क्वालिटी जबरदस्त असते म्हणजे याला. त्यानंतर जे आपण आता पाच पाच नंबरची जी गाय पाहणार आहोत ही पाहू शकतात, प्युअर राठी, प्युअर राठी आणि आठ महिन्याची चेकपाशी, एकच महिन्यामध्ये विहीन ती. आणि पहा शांतते बाबतीत हा, आणि सडाचा आकार एकदम जबरदस्त, हा एकदम शांत आणि एकदम क्वालिटीला याला त्याला जबरदस्त आहे हे पाहू शकता. आणि ज्या शेतकऱ्याच्या दारात होती त्या शेतकऱ्याने गाईला माळ घातली होती का काय होतं काय माहिती, पाहू शकता त्या माळीसहित आपल्या दारात आलेली आहे गाय. आणि एकदम क्वालिटीला प्युअर राठी, राठीचा खांदा हा कमी असतो, असा चढता असतो आणि साईवालचा खांदा असा एकदमच असा सरळ असतो, ते पाहू शकता तुम्ही साईवालचा खांदा. आणि हे राठीचा खांदा नॉर्मली असतो. हे बिकानेर, राजस्थान राजस्थानमध्ये सुरतगड, बिकानेर, महाजन ह्या पट्ट्यामध्ये ह्या गाई सापडतात सगळ्यात जास्त. ह्या पट्ट्यामध्ये ह्या गाई कमीत कमी म्हणजे सपोज आज सकाळी संध्याकाळी दूध काढलं, सकाळी वेती गाय म्हणजे बारा महिने दूध चालू असतं इतक्या. आणि तिकडे लोक सेवा पण भरपूर काही करतात तिकडे, इतकं आपल्या इकडे महाराष्ट्रामध्ये दुधावर हिसाब चालतो गाईचा प्रत्येक. तर ही पण एक आठ महिन्याची गाभण आहे आपल्याकडं. हिच्या आपण फक्त साठ हजार रुपये अशी किंमत डिमांड केलेली आहे. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणी कस्टमर खरेदी करणार असेल तर अवश्य गाईना एक लिटर दूध कमी द्याऊ द्या, पण गाय शांतते बाबतीत याच्या बाबतीत एकदम शांत आणि हे असली पाहिजे. म्हणजे कसं कोणी पण जाऊ द्या गाईपाशी दुधाला यायला त्याला अडचण नाही आली पाहिजे दूध काढायला. जे शांत जनावर आहे त्याची ती क्वालिटी ती दाखवतो लगेचच म्हणजे. त्यानंतर आपण ही सहा नंबरची गाय पाहणार आहोत. ही ब्लॅक ब्लॅक मध्ये आहे, राठीची पण ब्लॅक मध्ये आहे. आता ही कशी लाल कलर मध्ये राठी आणि ही ब्लॅक कलर मध्ये आहे राठी. ही पण सात ते आठ महिन्याची गाभण आहे, पाहू शकता. पोट दाखवते म्हणजे ही पण एकदम जबरदस्त शांत, एकदम क्वालिटीला याला त्याला एकदम शांत गाई टोटल शांत आहेत आपल्या फार्मवरल्या, हे पाहू शकता तुम्ही. आता चारा खाते आणि प्युअर राठी, वेत दुसरं हिचं पण. सगळ्या ज्या गाई आहेत, एक प- पहिल्या वेताची एक पण नाही आपल्याकडे, दुसऱ्या वेताच्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या गाई आहेत सगळ्या सर्व काही. तर हिचं वेत दुसरं, आठ महिन्याची गाभण आहे ही पण. दूध कॅपॅसिटी चौदा पंधरा लिटर राहील हिची पण. आणि ह्या राठीची पण दूध कॅपॅसिटी चौदा पंधरा लिटर राहील. हिची तुम्हाला डिटेल सांगता सांगता राहिलो. जी वेत दुसरे, आठ महिन्याची गाभण, पण साठ हजार रुपये अशी किंमत राहील आणि दूध कॅपॅसिटी चौदा पंधरा लिटर राहील. त्या ब्लॅक राठीची किंमत पण आपण एक पंच पंचावन्न हजार रुपयाची किंमत डिमांड करीत आहोत आणि हिची पण दूध कॅपॅसिटी चौदा पंधरा लिटर अशी दूध कॅपॅसिटी राहील. ही पण एकदम शांत आणि एकदम जबरदस्त आहे क्वालिटीला. हे पाहू शकतात, बावला सोरड्याला आहे म्हणजे. आणि शांतते बाबतीत हे पहा, चारी सड काळे, एकदम टॉपची गाय. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. जर कोणी कस्टमरला खरेदी करायची असेल तर अवश्य कॉल करू शकतात. त्यानंतर जी आपली शेवटची आहे ही <clears throat> black कपिलाची कालवड आहे, शंभर टक्के ब्लॅक कपिला. आता हे जे काय आहे हे लघवीमध्ये म्हणजे लघवीमध्ये किंवा पाण्यामध्ये बसून ते पिव लालसर टाक म्हणजे केस येते, तर ते गळून जात असते, त्याचा काय एवढं विशेष नसतं. म्हणजे एक ते दीड महिन्याची लागलेली आहे ही पण. आणि आता सध्या त्याला आपल्या फार्मवर सध्या विक्रीसाठी उपलब्ध आहे. हिची किंमत फक्त तीस हजार रुपये अशी किंमत राहील. ब्लॅक कपिलाची कालवड आहे म्हणून तीस हजार रुपयाची किंमत डिमांड केलेली आहे. आणि एकदम शांततेत शांत आणि एकदम जबरदस्त आहे क्वालिटीला ही पण. सर्व काही चारा खात्यात हे पाहू शकतात. ही पण आपल्या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. पहिला रू कारोड आहे. जर कोणी कस्टमरला खरेदी करायची असेल तर तो अवश्य खरेदी करू शकतात. त्यानंतर माझ्याकडे जेवढ्या फार्मवर गाई आहेत हे तुम्ही पाहिलंच आहे. टोटल गाई शिवराज डेअरी फार्म, गाव देवसडे, तालुका नेवासा, जिल्हा अहिल्यादेवी नगर या फार्मवर विक्रीसाठी उपलब्ध आहे. खाली आमचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, याच्यावर कॉल करून अवश्य कॉल करा, जेणेकरून एक एक सिंगल गाई तुम्हाला पंजाब, हरियाणा, राजस्थान इकडे जाण्याची गरज नाही. महाराष्ट्रामध्ये नेवासा तालुक्यामध्ये तुम्हाला सर्व गाई विक्रीसाठी उपलब्ध करून दिलेल्या आहे आमच्या फार्मवर. म्हणजे नऊ अं, दर महिन्याला पन्नास ते साठ गाई येतात, देशी गाई येतात. चार चार राज्य, महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक, बे बेंगलूर बेंगलूर हे कर्नाटकमध्ये झालं, तेलंगणा, या तीन चार राज्यामध्ये आपल्या गाई टोटल जातात. तर तुम्हाला जर ख कस्टमरला कोणाला खरेदी करायची असेल फार्मवर पण येऊ शकतात किंवा ऑनलाईन व्हिडिओ कॉलवर व्हिडिओवर पाहून तुम्ही ऑनलाईन पेमेंट केल्याच्या नंतर तुमच्या घरपोच पोहोचण्याची सर्व स जिम्मेदारी आमची फार्मची राहील. तर हा व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.